नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव, शेतमजूर, कष्टकरी, दिव्यांग, विधवा महिला, निराधार व्यक्ती व इतर सर्व कर्मचारी या सर्वांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आपल्या हक्कासाठी, आपल्या मागण्यांसाठी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी mahaelgar morcha Bacchu kadu यांनी नागपूर या ठिकाणी काढलेला आहे. तरी सर्वांनी आपण या ठिकाणी यायचं आहे असे आवाहन Bacchu kadu यांनी केलेले आहे. सोबत येताना आपल्याला मुक्कामाचे साहित्य घेऊन यायचं आहे, आपल्या जेवणाचे साहित्य सोबत ठेवायचं आहे व इतर सर्व सूचना दिलेल्या आहे. तसेच आपण येताना आपल्याला टोल लागणार नाही, मग टोल लागेत लागणार नसेल त्यासाठी आपण प्रहार झेंडा आणि एक स्टिकर अठ्ठावीस तारखेला गाडीवर लावायचं आहे आणि चलो नागपूर नावाचे स्टिकर लागलेले असल्यास कोणताही टोल लागणार नाही. सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी याची दखल घ्यायची आहे, कारण की Bacchu kadu यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी Maharashtra state road development corporation यांना लिहिलेले आहे की समृद्धी महामार्गावरील मुंबईवरून नागपूरकडे येणाऱ्या महाएल्गार आंदोलन यात्रेकरिता येणाऱ्या बससाठी टोल माफी करण्यात यावी या संदर्भात निवेदन दिलेले आहे, त्यामुळे टोल लागणार नाही. तर मग मित्रांनो, आता आपल्या हक्कासाठी तयार राहायचं आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत माघार नाही असे Bacchu kadu यांनी ठणकावून सांगितलेले आहे. तरी मित्रांनो, सर्वांनी अठ्ठावीस तारखेला आंदोलनाला हजर राहायचं आहे. तर या मोर्चा संदर्भातल्या सर्व अपडेट आपल्याला वेळोवेळी आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
अठ्ठावीस ऑक्टोबर तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्वाचा दिवस आहे. दिवाळीनंतर आता सोयाबीन सगळं हाती निघाल्यानंतर सुद्धा काही ठिकाणी मी फिरताना पाहिलं पाचशे रुपये सोयाबीन क्विंटलनं द्यावं लागली. कापसाचे भाव सहाशे झाले, म्हणजे जे पिकलंय त्याच्यातूनच सरकारनं लुटलं असं एकंदरीत व्यवस्थित आहे. पुरात जेवढं वाहून गेलं नाही त्याच्यापेक्षा सरकारनं आम्हाला लुटून आम्हाला पाहतोय पूर्ण खलास करण्याचं काम केलंय. विदेशातला कापूस तर आणलाच, पण इथल्या कापसाला हमी भाव भेटत नाही, तोही हमी भाव चुकीचा आहे, हमी भाव भेटत नाही. इतकी जर वाईट अवस्था असेल आणि कर्जबाजारी शेतकऱ्याला आता लढल्याशिवाय पर्याय नाही. जे देवेंद्रजींना शब्द दिले होते ते पूर्ण पाळण्यासाठी, त्यांचे शब्द एक एक शब्द खरं करून घेण्यासाठी आपण सगळ्या पक्षातली सगळ्या जातीतल्या लोकांनी मी शेतकरी म्हणून लढलो पाहिजे, शेतकरी म्हणून या सगळ्या आंदोलनात आलो पाहिजे. मग मेंढपाळ बांधव असेल तोही उपाशी आहे. आमचा मच्छीमारांसाठी एक नवीन धोरणाची गरज आहे. दिव्यांग बांधवांना आम्ही सहा हजार रुपये मानधन मागितलं आणि फक्त हजार रुपये वाढून आम्ही पाहतोय त्याला अपमान केल्याचा प्रकार आम्ही या सरकारनं केलेला.
आपण सगळ्या महाराष्ट्रभर फिरत असताना प्रचंड कष्ट आम्ही घेतले. आता तुम्ही अठ्ठावीस ला येण्याचे तेवढे कष्ट जर केले तर हे लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही. माझ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबावं, मजुरांच्यासाठी सुद्धा महामंडळ व्हावं, या सगळ्या गोष्टीसाठी आपण एकत्रित येऊन अठ्ठावीस तारखेला बारा वाजेपर्यंत बुट्टेबोरी नागपूरला आपण महाएल्गार सभेचं आयोजन केलेलं आहे आणि त्या सभेला उपस्थित राहून एक नवीन एल्गार आम्ही पाहतोय सरकार समोर ठेवण्याची गरज आहे. त्यांना आपण विनंती करतोय का आपण अठ्ठावीस तारखेला सगळे कामधंदे बाजूला ठेवून स्वतःचा पैसे खर्च करून त्या सभेला दोन तीन दिवस मुक्कामी आपल्याला इथे यायचं आहे, एवढीच विनंती आहे.
अठ्ठावीस ऑक्टोबर नागपूर. पाऊस नाही अडवणार, शेतकऱ्यांचा लढा चालूच राहणार. हा पाऊस आपल्याला रोखणार नाही, कारण आपण पावसासारखेच अडथळे फोडत वाहणार.
न्यूज, Bacchu kadu नागपूरमधून बगर कर्जमाफीचा वापस येणार नाही. आमचा जीव जरी गेला ना तिथं, तर त्या रक्तातूनही कर्जमाफीची मागणी सडकीवर लिहिल्या जाईल. तुमच्या तुम्ही तिथं यावं हे आमंत्रण द्याले आम्ही इथं आलोय, इतक्या दुरून आलोय. साधं लग्न जरी असलं तरी एवढे लोक सहज येतात, दोन जणांच्या दोन दोघेला आशीर्वाद द्यासाठी. करोडो शेतकऱ्याच्या आशीर्वादासाठी तुम्हाला नागपूरला यायचं आहे. कदाचित आपण सर्व लोक दोन तीन दिवसाच्या हिशोबानं यायचं आहे.